आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. तर आजच्या अभ्यासामध्ये याच्या याच्यापूर्वी सुद्धा गुडघ्या संबंधित बरेचसे अभ्यास मी तुम्हाला दिलेले आहेत. आज आणखीन परत तुम्हाला मी गुडघ्याचा अभ्यास देतो आहे. याच्या पाठीमागचं एकच कारण आहे की अनेक जणांचे आजकाल काय झालेलं आहे की गुडघे दुखायला सुरुवात झालेली आहे. याच्या पाठीमागचं कारण सुद्धा तसंच आहे. आजकाल काय झालेलं आहे की आपल्याला भारतीय बैठक म्हणजे मांडे घालून बसणं, त्याच्यानंतर उठणं, हे जो ह्या मांडे घालून बसणं, उठणं, चालणं ह्या गोष्टी आजकाल काय झालेल्या आहेत, कमी झालेल्या आहेत. आणि त्यामुळे अर्थातच गुडघ्याचा वापर होत नाही आणि गुडघ्याचा वापर होत नसल्यामुळे गुडघेदुखीचा सर्वात जास्त आता त्रास सुरू झालेला आहे. मग हा त्रास कसा कमी करायचा? गुडघेदुखीसाठी गुडघ्यामध्ये लेगामेंट फुगते, लेगामेंट तुटल्या जाते, गुडघ्यामध्ये गॅप येतो, गादी बाजूला सरकते, अशा अनेक त्यामध्ये समस्या निर्माण झालेल्या असतात. गुडघ्यामध्ये बऱ्याच वेळेस पाणी होतं. मग ह्या सर्व समस्यापासून दूर राहण्यासाठी किंवा जर समस्या झाल्या असतील, ह्या समस्या दूर करण्यासाठी कुठला अभ्यास करावा बरं? तर तुम्हाला जरूर आता जो मी अभ्यास सांगणार आहे हा तुम्ही रोज जर अभ्यास केला तर आपल्याला गुडघेदुखीचा असणारा त्रास, गुडघ्यामध्ये आलेला गॅप, गुडघ्याची गादी बाजूला सरकलेली, लेगामेंट फुगलेली, गुडघ्यामध्ये पाणी झालेलं, हे सर्व हळूहळू दूर व्हायला लागेल. मग आता कोणता अभ्यास करावा बरं? चला तर मग आता बघूया आपण गुडघ्या संबंधित अभ्यास. अत्यंत सोपा अभ्यास आहे पहा, फार तुम्हाला जास्त कष्ट घेण्याची गरज नाही. बघा आता हे गुडघे आहेत, बघा इकडं या गुडघ्यावरती तुम्हाला सहज असा हात ठेवायचा आहे. हात ठेवल्याच्या नंतर गुडघे रोज तुम्हाला असे गोल फिरवायची, असे गोल फिरवायचे, कुठल्याही प्रकारचा ताण घ्यायचा नाही. सहज हे अभ्यास आपल्याला करायचे. किती राऊंड करावं बरं? तर एक दहा राऊंड करायचे. डावीकडून उजवीकडे दहा असे राऊंड करायचे. नंतर डावीकडून उजवीकडे असे दहा राऊंड करायचे. असे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. असाच पुन्हा उलट करायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा असे दहा राऊंड करायचे. बरं, आता दुसऱ्या बाजूला मी तुम्हाला दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे असं गोल फिरवायचे, असे गोल, याच्यामध्ये उलट आणि सुलट. जर हा अभ्यास केला तर गुडघ्या संबंधित असणाऱ्या जे लेगामेंट आहेत, जे गादी गुडघ्याची बाजूला सरकलेली, त्याच्यानंतर हे जे वेगवेगळे प्रॉब्लेम, गुडघ्यामध्ये पाणी होणं, हे सगळ्या गोष्टी या अभ्यासाने थांबतात. बरं, हा किती वेळेस अभ्यास करावा दिवसातून? तर दिवसातून बघा, हे अभ्यास करत असताना सकाळी आणि संध्याकाळी जर तुम्ही हा अभ्यास केला, तुम्हाला जमेल असा जर अभ्यास केला तर जरूर तुमच्या गुडघेदुखीचा असणारा त्रास जागेवरती कमी होणार आहे. तर मला विश्वास आहे जरूर तुम्ही हा अभ्यास करत चला आणि आपल्याला गुडघ्याचा असणारा त्रास दूर करा.